माऊली झांबरे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन आणि आरती करण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शनिवारी सायंकाळी सोलापुरातील प्रसिद्ध अशा माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी सोमनाथ कंदीकटला यांची प्रमुख उपस्थिती होती. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी वृत्तसंपादक तथा सल्लागार गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माऊली झांबरे यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा देताना सोलापूर हे प्रगतीच्या विकासाच्या नव्या वाटेवर असून भविष्यात सोलापूर शहर भारतात सर्वच क्षेत्रात अग्रेसर असेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
नक्कीच सोलापूरचं वैभव खूप चांगल्या पद्धतीने वाढणार आहे, कारण आज सोलापूरमध्ये आपण मेट्रो सिटी स्मार्ट सिटीमध्ये जरी गेलो असेल तर नक्कीच सोलापूर हे मेट्रो सिटीच्या लेवलने नक्कीच जाईल अशी आशा आहे. कारण मी जेव्हा सेकंड बिझनेस म्हणून BPO सेंटरमध्ये पदार्पण केलं त्यावेळेस आमची एक शीटने आम्ही सुरुवात केली ती 9 डिसेंबर 2021ला. आज ती जवळपास तिथं संख्या जी झाली ते 135 शीट झालेली आहेत. नक्कीच BPOला मागणी एवढी आहे, म्हणजे ITचा बेस म्हणजे BPO centre असतं. आता जवळपास आपल्याकडे 6 प्रोजेक्ट आहेत, त्यामुळे नक्कीच सोलापूरला हे वैभव नक्कीच मिळेल. कारण की आज पुणे, मुंबई, हैदराबाद बघतो आपण, सेंटर सोलापूर आहे. खरं तर सोलापूर डेव्हलपमेंट व्हायला खूप उशीर झाला असं म्हणेल मी, परंतु आता नक्कीच सोलापूर खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होईल.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, सहसचिव रविकांत बगले, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, महेश उंडाळे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, सजावट प्रमुख मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.